दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण हत्याकांड प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी नवी मुंबई आयुक्तांची भेट घेतली आहे. या घटनेवर त्यांनी सविस्तर चर्चा केली. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवले जाणार आहे. दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. हे प्रकरण उज्ज्वल निकम सारखे ज्येष्ठ वकील हाताळणार आहेत, असेही सीएम शिंदे यांनी स्पष्ट केले. या घटनेची माहिती देताना उपायुक्त म्हणाले, खुनी दाऊद शेख याला कर्नाटकातील गुलबर्ग जिल्ह्यातील शहापूर भागातून अटक केली आहे. घटनेच्या दिवशी मृत मुलगी आणि आरोपींसोबत बाचाबाची झाली होती. यातूनच रागातून आरोपीने तिची हत्या केल्याचा अंदाजही पोलिसांनी व्यक्त केला आहे. उरणमध्ये अद्यापही हे प्रकरण शांत झालेले नाही. मात्र उरण हत्याकांडासारखी घटना पुन्हा घडू नयेत यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तशी ग्वाही दिल्याने नागरिक समाधान व्यक्त करत आहेत.
हत्येचं प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये चालवलं जाणार का?
नवी मुंबईतल्या दोन
कशा पद्धतीने पुढच्या प्रक्रिया
आपण पोलीस आयुक्तांची देखील भेट घेतलेली आहे.
मी या बाबतीमध्ये पोलीस आयुक्तांना सांगितलं की ह्या ही अ, केस फास्ट ट्रॅकवर घ्यावी आणि त्याला स्पेशल पी पी उज्ज्वल निकम त्यांची देखील आपण नियुक्ती करतोय. फास्ट ट्रॅकवर घेऊन यांना कठोरात कठोर सजा देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि कोर्टामध्ये देखील जे जे काही अ, ज्या पद्धतीने सिनियर काउन्सिल उभं करणं, स्पेशल पी पी उभं करणं, उज्ज्वल निकम यांना देखील आम्ही अपॉइंट करतोय यामध्ये. त्यामुळे हे फास्ट ट्रॅकवर चालेल आणि दोषीला कठोर सजा होईल.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.